तर खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. तर कसे आहेत सर्व मंडळी? I hope की तुम्ही सर्व ठीकच असाल, मजेत असाल. चला तर मग लगेचच किचन टिप्सला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूपच तुम्हाला किचनमध्ये उपयोगी पडतील अशा अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर पहिली टीप ही आहे की आपण पनीर तळताना काय होतं की पनीर तळल्यानंतर खूप कडक होतं आणि मग भाजीमध्ये ते कडक कडक पनीर चांगलं वाटत नाही. तर याच्यासाठी एक सोपा उपाय आहे की पनीर तळल्यानंतर काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद टाकायचं आणि त्या हळदीच्या पाण्यामध्ये ते पनीर बुडवून ठेवायचं साधारणतः अर्धा तास आणि त्याच्यानंतर आपण भाजी करायची. पनीर एकदम कडक होणार नाही, खूप छान सॉफ्ट मुलायम होणार. तुम्ही नक्की करून बघा. तर दुसरी टीप ही आहे की पालक पनीर करताना आपण बरेचदा पालक जे आहे ना बॉईल करतो, पण बॉईल केल्यानंतर पालकाचा जो कलर आहे ना तो निघून जातो. तर पालकाचा ग्रीन कलर तसाच राहण्याकरता काय करायचं, पालक उकळताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आणि पालक उकळल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. यामुळे काय होतं की पालकाचा जो ग्रीन कलर आहे तो तसाच राहतो आणि भाजीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. तिसरी टीप ही आहे की कोणतीही ग्रेव्हीची सब्जी करताना, भाजी करताना पाणी कधी कधी काय होतं की चुकून जास्त पडतं, मग ते पातळ ग्रेव्ही छान नाही वाटत. तर मग काय करायचं, त्यामध्ये थोडंसं पनीर जे आहे ना किसून टाकायचं. यामुळे ग्रेव्ही खूप छान अशी दाट सुद्धा होईल आणि भाजीची टेस्ट सुद्धा वाढेल. नक्की करून बघा. तर दुसरी टीप ही आहे की पालक पनीर करताना बरेचदा आपण पालक उकडल्यानंतर पालकाचा जो ग्रीन कलर आहे तो राहत नाही. तो ग्रीन कलर तसाच राहण्याकरता काय करायचं, पालक उकडताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आणि पालक उकडल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस टाकायचा. यामुळे पालकाचा ग्रीन कलर तसाच राहतो आणि भाजीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. नक्की करून बघा. तर चौथी टीप ही आहे की पावसाळ्यामध्ये भरपूर मिळणारे भुट्टे म्हणजेच मका आपण भाजून खातो आणि भाजून खाताना आपण त्यावरती मीठ लावतो आणि मग लिंबू लावतो. सोबतच काय करायचं, थोडंसं चीज सुद्धा किसून त्यावर टाकायचं, खायला खूप छान टेस्टी वाटते. नक्की करून बघा. बऱ्याचदा काय होतं की आपण पुऱ्या करतो तर पुऱ्या खायची इच्छा तर होते, पण बऱ्याचदा बरेचसे लोक पुऱ्या खायला अवॉइड करतात. याचं कारण असं की त्या खूप अशा ऑइली होतात, तेल पितात, त्यामुळे आपण पुऱ्या खाणं इच्छा असूनही टाळतो. तर काय करायचं, पुऱ्याचं पुरी करताना आपण जे पीठ भिजवतो गव्हाचं, तर ते पीठ भिजवताना त्यामध्ये थोडंसं चीज टाकायचं. यामुळे काय होईल, पुऱ्या तळल्यानंतर जास्त तेल पिणार नाही आणि खूप सॉफ्ट सुद्धा होतील आणि टेस्टी सुद्धा होतील. कधी कधी काय होतं की लिंबू खूप कडक होऊन जातो, घरी आणल्यानंतर आपण बरेचदा काही दिवस वापरत नाही आणि त्यामधून त्यामध्ये रस वगैरे निघत नाही. काही वेळा असं होतं की त्याचे टरफल सुद्धा कडक असतात, मग त्याच्यातून रस काढणे अवघड होते. तर काय करायचं, एक सोपी ट्रिक आहे, गरम पाण्यामध्ये लिंबू थोडा वेळ भिजवून ठेवायचा आणि त्यानंतर लिंबू मधला रस काढायचा, खूप इझिली निघेल. जसं काही जणांना पुऱ्या नरम खाणे आवडते, तसंच काही जणांना म्हणजे लहान मुलांना बरेचदा पुऱ्या ज्या आहेत ना क्रिस्पी खायला आवडतात. तर त्या पुऱ्या क्रिस्पी करण्याकरता काय करायचं, आपण पुऱ्याचं पीठ भिजवताना त्यामध्ये ब्रेडचा चुरा असतो ना, ब्राऊन ब्रेड घ्या किंवा व्हाईट ब्रेड घ्या कोणताही, किंवा मग ब्रेड नसेल तर तुम्ही पावचा चुरा पावडर करून त्यामध्ये ऍड करा. पुऱ्या तळल्यानंतर खूपच क्रिस्पी होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला गरमागरम सूप प्यायला खूप छान वाटतं. तर टमाटरचं सूप करताना काय करायचं, त्यामध्ये थोडंसं गाजर सुद्धा ऍड करायचं. सूपची पौष्टिकता तर वाढेल वाढेलच, शिवाय प्यायला सुद्धा खूप टेस्टी वाटेल, नक्की करा. आणि तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर कोणी नवीन असेल तर अशाच नवीन किचन टिप्स आणि हेल्दी टिप्स आणि ब्युटी टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड्स सुद्धा नक्की शेअर करा. आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका, लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही. आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. सबस्क्राईब करणे सुद्धा पूर्णपणे फ्री आहे. आणि मी लवकरच लहान मुलांच्या टिफिन रेसिपीज सिरीज घेऊन येणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care. आलूची टिक्की करताना बरेचदा काय होतं की आलूची टिक्की अशी ना तव्यावर आपण शॅलो फ्राय करताना तुटते, तर ती तुटू नये म्हणून काय करायचं, एक पाव घ्यायचा, पाव किंवा मग ब्रेड वगैरे पाण्यामध्ये थोडं भिजवून ठेवायचा आणि तो पा, पाव जो आहे ना आलूच्या मिश्रणामध्ये स्मॅश करून टाकायचा. यामुळे काय होणार, आलूची टिक्की तुमची एकदम छान होणार, अजिबात तुटणार नाही.